नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातीसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. 26 मार्चला दुपारी 4 वाजता सेनगाव तालुक्यातल्या वझर खुर्दमधल्या जलजीवन मिशन अंतर्गत पुनर्जोडणी नळ पाणीपुरवठा योजनेच्या कामात कचराई करणाऱ्या कंत्राटदारांवरती कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनातनं ही सेनगाव पंचायत समिती आणि पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद हिंगोली यांच्याकडे ही मागणी केली आहे. सन 2021 ते 22 ह्या कालावधीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत वझर खुर्द ह्या ठिकाणी पुनर्जोडणी नळ योजना पुरवठा कामाला मंजुरी मिळाली आणि तेव्हापासून संबंधित कंत्राटदारानं फक्त विहीर खोदकाम आणि बांधकाम केले आणि गावात 50% पाईपलाईन केली आहे. तसंच पाण्याच्या टाकीसाठी गावाच्या मध्यभागी टाकीचा खड्डा खोदल्यामुळे गावात येण्या जाण्यासाठी पूर्ण रस्ता बंद झाल्याचं निवेदनामध्ये नमूद केलं आहे. तसंच ह्याबद्दल अनेक वेळा पाठपुरावा करण्यात आला, पण कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आली नसल्याचं सामाजिक कार्यकर्ते भास्कर चोरमारे यांनी सांगितलं. तसंच निवेदनामध्ये सुद्धा म्हटलंय की संबंधित विषयाकडे तात्काळ लक्ष द्यावं, अन्यथा 4 एप्रिलला जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा सुद्धा ह्या निवेदनातून देण्यात आला आहे. तसंच या कामांमध्ये कचराई करणाऱ्या कंत्राटदारांवरती कारवाई करून त्यांचं लायसन्स रद्द करून वझरखुर्द गावातील जलजीवन मिशन अंतर्गत रखडलेली कामं तात्काळ इतर कंत्राटदारांना देऊन पूर्ण करावीत, अशी मागणी सुद्धा निवेदनातून करण्यात आली आहे.